आहेत. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता, इथे लॉंग कुर्ती आहे. ही कशी आहे लॉंग कुर्ती?
ये बारह सौ पचास
बाराशे पन्नास मिळतील. इथे आपण बघतोय सुंदर असे तुम्हाला असे प्लेट्स बघायला मिळतील, खूप सुंदर. आपण आहे ना फुलदाण्या वगैरे बघू शकतो, खूप सुरेख अशा आपल्या घरासाठी, ऑफिससाठी. तर तुम्हाला अशा फुलदाण्या पाहिजे असेल तर, तर ज्युसर तुम्हाला बघायला मिळेल, ज्युसर वगैरे आहे.
हा असा दोनशे रुपयाला.
दोनशे, ओके. आणि ह्याची अडीचशे रुपयाला.
हा अडीचशे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला गावदेवी मैदानमध्ये ना मित्रांनो, वस्त्र रंगोत्सव प्रदर्शन सुरू आहे. शेवटची तारीख आहे सहा जानेवारी. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आज आपण आलेलो आहे gavadevi maidan thane west येथे. इथे समोरच तुम्हाला स्टेशन दिसेल. स्टेशन पासून अवघ्या पाच मिनिट अंतरावरती तुम्हाला हे मैदान दिसेल आणि असं काही तुम्हाला हा गेट बघायला मिळेल. दिनांक एकवीस डिसेंबर ते सहा जानेवारी पर्यंत हे प्रदर्शन आहे आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत टायमिंग आहे. आणि ह्या मैदानामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं प्रदर्शन आहे. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया या प्रदर्शनामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं. तर आपण इकडे आतमध्ये आलेलो आहे मैदानात आणि पहिलंच आपण इकडे ना चिनी मातीचा स्टॉल बघू शकतो. इथे तुम्हाला बाउल वगैरे बघायला मिळते. तसेच कप आहे, कपचा सेट वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर कपचा सेट पण आहे इकडे. तसेच जार आहे, तसेच हँडवॉश तुम्ही इकडे बघू शकतात, बॉटल पण आहेत. तसं तुम्ही या साईडला बघितलात तर इकडे तुम्हाला झाडं लावण्यासाठी ज्या कुंड्या असतात त्याही तुम्हाला इथे बघायला मिळते. असे चिनी मातीचे तुम्ही इकडे छोटे बाउलही बघू शकतात, सगळ्या प्रकारचे बाउल वगैरे आहे. तसंच इथे पुढे आपण बघितलं तर त्या साईडला तुम्हाला डिशी बघायला मिळतील. इथे आपण बघतोय सुंदर असे तुम्हाला असे प्लेट्स बघायला मिळतील, खूप सुंदर आणि सगळ्या साईजमध्ये इथे अवेलेबल आहे. प्लेट्स वगैरे आहेत सुंदर असे. जर तुम्हाला घ्यायचे असेल किंवा चहाचा सेट वगैरे आहे तर ते पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही ठाण्याला वेस्टला गावदेवी मैदानात या. खूप सुंदर असे चिनी मातीची भांडी आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तसंच समोर आपण आहे ना फुलदाण्या वगैरे बघू शकतो, खूप सुरेख अशा आपल्या घरासाठी, ऑफिससाठी. तर तुम्हाला अशा फुलदाण्या पाहिजे असेल तर त्या फुलदाण्या पण आहेत. आणि ते खाली बघितलं तर आपल्याला डिनर सेट बघायला मिळत आहे. तर तुम्ही कलर ऑप्शन्स बघू शकता. डिनर सेटमध्ये ब्ल्यू आहे, येल्लो आहे आणि ग्रे आहे. असे तीन तुम्हाला इकडे डिनर सेट बघायला मिळतील. आणि खूप सुंदर असे आपण पुढे बघितले तर खूप सुंदर असे तुम्हाला इकडे फुलदाण्या बघायला मिळतील. छोट्या साईज पासून ते मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला इथे फुलदाण्या बघायला मिळतील.
त्या साईडला तुम्ही बघाल तर इकडे तुम्हाला मोठ्या फुलदाण्या बघायला मिळतील. खूप सुंदर अशा फुलदाण्या आहेत. तसंच इथे पुढे आपण आलो तर तुम्हाला इकडे शोपीसचे आयटम बघायला मिळतील. खूप सुंदर असे शोपीसचे आयटम तुम्हाला इथे बघायला मिळतील. सुरेख असे आहेत. इथे आपण बघू शकतो गणपती बाप्पा आहे, खूप सुंदर असं आहे. ह्याच्यामधनं अं, पाणी येतं असं पूर्ण. तर तुम्हाला हे शोपीसचे अं, असे आयटम्स घ्यायचे असतील तर नक्कीच या आपल्या ऑफिसमध्ये वगैरे ठेवण्यासाठी. काय प्राइस आहे याची?
पच्चीस सौ रुपये.
पंचवीसशे रुपये आहे. आणि मोठी आहे ती?
कौन सी?
हो, ब्लॅकवाला Twenty five thousand.
Twenty five thousand.
Okay, पंचवीस हजार. खूप सुंदर असे आहे. जर तुम्हाला शोपीससाठी पाहिजे असेल तर नक्कीच या इकडे. आणि इथे फुलदाणे वगैरे आहेत. ह्यांची काय प्राइस आहे?
ये पच्चीस सौ, अठारह सौ,
ओके, पंचवीसशे, अठराशे, साडेचार हजार आहे, पंधराशे, अठराशे.
साढ़े चार हजार.
तुम्ही घ्याल तशी आहे, साईज प्रमाणे पैसे आहेत. तशी साईज वाढत जाईल तसे पैसे अं, वाढत जातील. तर खूप सुंदर असं आपण अं, पहिलं स्टॉल हा बघितला त्यांचा, खूप सुरेख आहे. तर नक्कीच तुम्हाला हे काय घ्यायचं असेल तर नक्कीच अं, तुम्ही या दादांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. तर इकडे आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इकडे तुम्हाला कुर्तीचा स्टॉल बघायला मिळेल आणि असा ड्रेस पीस पण बघायला मिळतील. खूप सुंदर असा स्टॉल आहे आणि पाठीमागे तुम्ही बघितला तर खूप सुंदर असा डिस्प्ले आहे. इथेही खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे कुर्तींचा आणि सगळ्या साईजच्या कुर्त्या अवेलेबल आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि खूप भरपूर असा स्टॉक आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे कुर्ती बघायला मिळते. तर अ, कुर्ती वगैरे पाहिजे असेल तर इकडे स्टॉल आहे कुर्तीचा. तर चला आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इथे आपण भाजी कटिंगचा आपण स्टॉल बघतोय. तुम्ही इथे बघू शकतात कोबी वगैरे तुम्ही ह्याच्याने कट करू शकतात. कांदा आहे इथे आणि अशा प्रकारे हे कटर आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. तर आपण बघितलं तर ज्युसर तुम्हाला बघायला मिळेल, ज्युसर वगैरे आहे. तुम्ही पुढे आलात ना तर तुम्हाला इकडे लाकडी तुम्ही इथे बघू शकतात. खूप सुंदर असे टेबल्स वगैरे बघायला मिळतील, टिपॉय वगैरे आहे लाकडी, सगळ्या प्रकारचे इथे टेबल्स आहेत. आणि असे फॅन्सी तुम्हाला पेटी पण बघायला मिळेल लाकडी. आणि तुम्ही इकडे चेअर, छोट्या खुर्च्या बघू शकता. सगळ्या साईज मध्ये तुम्हाला इकडे चेअर बघायला मिळतील. तसंच फुलदाण्या वगैरे आहे इथे खूप सुंदर अशा. तर तुम्हाला आपल्या घरासाठी किंवा ऑफिससाठी वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण आहे ना सगळ्या प्रकारचे लोणचे बघतो आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळ्या प्रकारचे लोणचे तुम्हाला इथे बघायला मिळतील. काय प्राइस आहे?
सौ रुपये पाव.
शंभर रुपये पाव. सगळ्या प्रकारचे लोणचे तुम्ही इथे बघाल, शंभर रुपये पाव आहे. तर तुम्हाला लोणचे वगैरे घ्यायचे असतील तर लोणच्याचाही स्टॉल आहे या मित्राचा. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतोय. इकडे आपण कानातले बघू शकतो. कसे ते?
हंड्रेडपासून स्टार्टिंग.
ओके, शंभर रुपयापासून सुरुवात आहे. बरं, इकडे पण झुमके वगैरे आहेत खूप सुंदर असे.
One fifty, two hundred, two fifty असे वेगवेगळे.
okay, दीडशे दोनशे रुपये अशी किंमत आहे. तसे ते मंगळसूत्र वगैरे तुम्ही बघू शकता डेली यूजसाठी. तसंच पाठी खूप सुंदर असे सेट लावलेले आहेत. तसं इथे आपण पुढे बघितलं तर हे काय ताई, इयरिंग्स आहेत ना?
इयरिंग्सच आहे हँगिंगमध्ये, हंड्रेडला आहे.
ओके, हँगिंग. ओके, शंभर रुपयाला आहे. तसं इथे पुढे तुम्ही बघाल तर इथेही तुम्हाला असे नेकलेस, चैनी वगैरे बघायला मिळतील. कडे आहेत. तर सगळे जे ज्वेलरी असतात लेडीजच्या त्या सगळ्या आहेत तिकडे, तुम्ही इकडे बघू शकतात. तसंच पाठीमागे खूप सुंदर असे सेट आहेत. सेटची काय प्राइस आहे?
वेगवेगळे रेंज आहे, अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
वेग आहे. ओके, अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधलं कोणतीही ज्वेलरी आवडली ना तर नक्कीच या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला किचनमध्ये लागणारे जे वस्तू असतात, घरामध्ये लागणारे, त्या सगळ्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. डोअर मॅट्स वगैरे आहे. तसंच क्लिनिंगचे खूप सारे प्रोडक्ट्स आहे आणि व्हॅक्युम क्लीनर वगैरे आहे. तसंच इकडे बघितलं तर कापूरदाणी वगैरे आहे. कापूरदाणी वगैरे पाहिजे असेल तेही आहे. तसंच ऑटोमॅटिक हा लॅम्प आहे सोलारचा आणि बल्ब पण आहे. हा सोलारचा आहे ना दादा?
हम्म.
ओके, काय प्राइस आहे याची?
हा सा दोनशे रुपयाला.
दोनशे. ओके, आणि ह्याची अडीचशे रुपयाला.
हा अडीचशे.
ओके, तर तुम्ही इकडे बघू शकतात घरामध्ये लागणारे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळते सगळ्या प्रकारचे. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आपण इकडे बघू शकतो की आपल्याला मुखवास वगैरे बघायला मिळते सगळ्या प्रकारचे. तसेच पान मसाला वगैरे पण आहे. तसंच आवळ्याचेही तुम्हाला इकडे मुखवास बघायला मिळतील. तर इकडे हा मुखवासचा स्टॉल आहे. जर तुम्हाला मुखवास वगैरे घ्यायचा असेल तर नक्कीच या मित्राच्या स्टॉलला इकडे तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण आहे ना कुर्तीचा स्टॉल बघतोय आणि यांच्याकडे इथे शॉर्ट कुर्ती आहेत. काय प्राइस आहे शॉर्ट कुर्तीची?
Six fifty starting.
सहाशे पन्नास पासून सुरुवात आहे. आणि काय साईज आहेत?
साइज अवेलेबल है, all size.
Okay, all size available आहेत. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता, इथे लॉंग कुर्ती आहे. ही कशी आहे लॉंग कुर्ती?
ये बारह सौ पचास विथ लाइनिंग आएगा।
बाराशे पन्नास. ओके, बाराशे पन्नास आहे. आणि तुम्ही खूप सुंदर असा हा डिस्प्ले बघताय. तर पाठीमागेही आहे. आणि कोणतं मटेरियल आहे?
ये चिकन का आएगा।
चिकनकारी. ओके, चिकनकारी मटेरियल आहे. खूप सुंदर असे आहेत. तर तुम्हाला कुर्ती घ्यायची असेल लॉंग किंवा त्याच्या शॉर्टमध्ये तर त्यांचा इथे स्टॉल आहे या दादांचा. आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण डबल बेडशीट, सिंगल बेडशीट वगैरे बघतोय. काय प्राइस आहे सिंगल बेडशीटची?
सिंगल फोर हंड्रेड से स्टार्टिंग है सर.
ओके, आणि काय साईज आहे? सिंग फाय बाय सेवन.
फाइव बाई सेवन आएगा. हाँ, डबल भी आएगा साढ़े सात बाई नौ. एट फिफ्टी से स्टार्टिंग है डबल बेड सर.
साडेसात बाय नऊ. ओके, आणि
दोहर भी आएगा, कुल्ट भी आएगा, ये दोहर आएगा प्योर मल कॉटन में.
ओके
दोनों साइड से रिवर्सिबल है, दोनों साइड से प्रिंट आएगा.
ओके, आणि काय प्राइस आहे याची?
ये ग्यारह सौ पचास का आएगा single bed.
Single bed. Okay, आणि डबल बेड पण असतं?
डबल भी आएगा अठारह सौ पचास का.
अठराशे पन्नास. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे, तुम्ही ते बघू शकतात. पाठीमागे त्यांनी खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे. तर डबल बेड वगैरे, डबल बेडशीट आणि दोहर वगैरे पण आहे त्यांच्याकडे.
ये सब खादी कॉटन में आएगा, बेडशीट ही आएगा, अभी डबल सिंगल दोनों मिल जाएगा।
ओके, सिंगल डबल दोन्ही मिळणार.
जी सर।
ओके, आणि काय प्राइस आहे यांची? सिंग हा डबल इलेव्हन फिफ्टी आहे.
ये सिंगल फाइव फिफ्टी है, डबल इलेवन फिफ्टी है।
ओके, आणि यांची काय साईज? सेम साईज आहे.
सेम साइज है।
ओके, साईज सेम असणार आहे. आणि खूप सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतात आहेत. पाठीमागे तुम्ही बघू शकतात, खूप कलर ऑप्शन्स आणि व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉल इथे येऊन व्हिजिट व्हिजिट करू शकता. Okay, thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, आपल्याकडे काय काय आहे?
अ, पैठणीचे ड्रेसेस आहेत, अ, परत अ, मकर संक्रांतीसाठी ब्लॅक ड्रेस लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आणि पैठणीचे क्लचेस अवेलेबल आहेत, ड्रेस मटेरियल आहेत,
ओके, बरं बरं. आणि क्लचेसची काय रेंज आहे?
बॅग्स आहेत. क्लचेसची प्राइस आहे नाही नऊशे.
नऊशे रुपये. ओके.
ही बोट बॅग आहे, ह्याची साडेनऊशे आहे.
हा, या ना.
हो, हे साडेपाचशेला आहे.
ओके, सिंगल आहेत.
हो, सिंगल.
ओके,
आणि हे वालं ड्रेस मटेरियल आहे, एक घेतलं तर दोन हजारला आणि दोन घेतले तर तीन हजारला. दोन
तीन हजारला आहेत. ओके, आणि ड्रेस कसे आहेत अं, पैठणीचे?
पैठणीचे ड्रेस बाराशे पासून स्टार्टिंग आहे आणि तुम्ही हे ब्लॅक घेतले तर नऊशे पासून स्टार्टिंग.
ओके, बाराशे पासून, नऊशे पासून. आणि किती वर्षापासून सुरुवात आहे?
झिरो टू टेन ट्वेल्व पर्यंत आहेत अवेलेबल.
ओके, ट्वेल्व पर्यंत.
आणि पैठणीचे तुम्हाला बनवून पण मिळते, रेडी रेडीमेड हवं असेल तर बनवून पण मिळेल.
ओके, म्हणजे साईज प्रमाणे वगैरे.
साईज प्रमाणे.
ओके, आता ते मोठं आहे, त्यांची काय प्राइस असेल साधारण?
ह्याची दोन हजार सातशे आणि हा ब्लॅक वाला आहे त्याची दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे. ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्या स्टॉलवरती. तर नक्कीच तुम्ही इकडे बघू शकतात, नक्कीच व्हिजिट करू शकतात. आता मकर संक्रांत खूप अ, जवळ येते, तुमच्या मुलींसाठी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही अ, या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि ते
आणि आपल्याकडे साडी कवर पण अवेलेबल आहे, तोरण आहे.
ओके, तोरण आहेत ना, कसे ते?
अ, तोरण सेवन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
बरं, आणि समोसा पाऊच आहे ना हा?
अ, अ, हे कॉईनसाठी आहे, कॉईनसाठी.
कॉईनसाठी. ओके, काय प्राइस आहे त्याची?
ह्याची फिफ्टी रुपीज आहे.
पन्नास रुपये. ओके, म्हणजे तुम्ही वाण देण्यासाठी अ, देऊ शकतात.
हो,
आणि बल्क ऑर्डर वगैरे तुम्ही
त्याच्यावर घेतल्यावर त्यावर ऑफ तुम्हाला ऑफ मिळेल.
ऑफ मिळेल. ओके
आणि टोप्या पण अवेलेबल आहेत, खणाच्या आहेत.
ओके, खणाच्या टोप्या वगैरे आहेत ना.
हम्म.
ओके, तर अ, काय प्राइस आहे ताई?
अ, हे तीनशे पासून स्टार्टिंग आहे, तीनशे आणि हे साडेतीनशेला.
साडेतीनशे. ओके,
अजून छोटे पाउचेस पण आहेत, हे टू फिफ्टीला आहेत.
छोटे पाउचेस पण आहे. ओके, टू फिफ्टीला मस्त.
हो, आणि हे वाले मोठे आहेत ते फाय फिफ्टीला,
ओके, साडेपाचशे. ओके, आणि सफेदमध्ये टोपी कशी आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. ओके, जर तुम्हाला वाण वगैरे पाहिजे द्यायचे असतील तर नक्कीच अ, खूप उत्तम असा पर्याय आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे यांच्या स्टॉलवरती. तर तुम्ही आलात तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता चकल्या वगैरे आहेत, तसेच तिळाचे लाडू आहेत. तसंच इथे तुम्ही बघितलं शेव वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसंच इकडे चकल्या आहेत, शेव वगैरे आहेत, फरसाण आहे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर नक्कीच इथे हा स्टॉल आहे. तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण कुर्ती बघतोय. खूप सुंदर अशा कुर्त्या आहेत, तुम्ही पाठीमागे डिस्प्लेही बघू शकता.
देख लो सर, एक कश्मीरी है।
ओके, आणि शॉर्ट कुर्तीची काय प्राइस आहे?
शॉर्ट का लॉन्ग का फाइव फिफ्टी का एक थाउजेंड के दो।
ओके
प्योर कॉटन रहता है, कलर कपड़े की फुल गारंटी रहती है।
ओके
शॉर्ट में चाहो शॉर्ट ले जाओ, लॉन्ग चाहो लॉन्ग ले जाओ।
लॉंग ओके, आणि काय साईज आहे?
साइज सब मिलेगा, फाइव एक्सएल तक साइज रहता है।
सब फाय एक्सेल तक साईज. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे,
कलर कपड़े की फुल गारंटी रहेगी, प्योर प्योर कॉटन रहेगा।
प्युअर आहे. ओके, प्युअर कॉटन मध्ये जर तुम्हाला कुर्ती, शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती पाहिजे असेल तर त्याही अवेलेबल आहेत. आणि पाठीमागे बघू शकतात खूप खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला स्टॉक अवेलेबल आहे. तर ह्याच्यामधलं कोणतेही जर तुम्हाला कुर्ती वगैरे घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या या स्टॉलकडे येऊन व्हिजिट करू शकता. तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन मागवायचं असेल ना तर नक्कीच मागवू शकतात. काय नंबर आहे?
Seven three seven six four five two three six nine.
Okay, तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईनही मागवू शकता. तुम्ही प्रदर्शनाला आलात तर तुम्हाला इकडे असं पुस्तकांचाही स्टॉल बघायला मिळेल. सगळ्या प्रकारचे सगळ्या भाषेमध्ये इकडे पुस्तकं अवेलेबल आहे आणि दहा पर्सेंट डिस्काउंट पण आहे तिकडे. मराठी पुस्तकांवरती दहा पर्सेंट डिस्काउंट ठेवलेला आहे. आणि तिथेच पुढे आलात तर तुम्हाला इकडे कोणतंही प्रोडक्ट घ्या तीस रुपयाला आहे. तुम्ही इकडे बघू शकतात डस्टबिन वगैरे आहे, बालडा वगैरे आहे, काही घ्या तीस रुपयाला आहे. लहान मुलांसाठी इकडे आपण बघतोय बॅट बॉल आहे, हॉकी स्टिक वगैरे आहे. तसंच आपल्याला साबण वगैरे ठेवण्यासाठी भांडं पाहिजे असेल तर तेही आहे तीस रुपयाला. कंपास आहेत, कंपास पेटी आहे तीस रुपयाला. तसंच इकडे पुढे बघितलं तर तुम्हाला इकडे ग्लासही बघायला मिळतील, ग्लासही आहे प्लास्टिकची तीस रुपयाला. तसंच इथे पुढे बघितलं तर कपड्यांचा ब्रश आपल्याला इथे बघायला मिळेल तीस रुपयाला आहे. प्लास्टिकचे बॉटल्स, तसेच इथे पुढे चहाची गाळणी आहे तीस रुपयाला. इथे तुम्ही पुढे बघाल स्प्रे बॉटल पण आहे तीस रुपयाला. कपडे सुकत घालण्याचे क्लिप्स पण आहे तिकडे तीस रुपयाला. तुम्ही इकडे बघू शकता, असा सेट बघायला मिळेल तुम्हाला. अं, तर तिथे पुढे तुम्ही आलात तर तुम्हाला इकडे असे हुक्स पण बघायला मिळतील. हे हुक्स आपण म्हणजे कपडे वगैरे अडकवण्यासाठी जर हुक्स पाहिजे असेल किंवा असे छोटे डस्टबिन पाहिजे असेल तर तेही आहेत तीस रुपयाला. प्लास्टिकचे मग पण आहेत तीस रुपयाला. असे छोटे तुम्हाला वाण वगैरे देण्यासाठी जर असे डबे पाहिजे असतील तर तीस रुपयाला आहे. खूप सुंदर असं ऑप्शन आहे तीस रुपयाला. तसंच पुढे आपण बघितलं तर सुपली आहे ही पण तीस रुपयाला आहे. लहान मुलांसाठी स्कूलसाठी जर तुम्हाला टिफिन बॉक्स पाहिजे असेल तर तेही आहे तीस रुपयाला. तसंच पुढे आपण बघितलं तर असे चांगल्या क्वाल-, क्वालिटीचे डब्बे पण आहेत तीस रुपयाला. चांगले त्याला लॉक्स वगैरे आहेत. मकर संक्रांत येते तर तुम्ही वाण म्हणून जर तुम्हाला द्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळते. तसंच, अ, वॉटर बॉटल आहे लहान मुलांसाठी स्कूलसाठी. तसंच आपण पुढे आलात तर इकडे तुम्हाला मोठ्या साईजमध्ये डब्बे बघायला मिळतील आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे, गुलाबी आहे, लाल आहे आणि निळ्या कलरमध्ये आकाशी. तसंच इकडे आपण मेडिसिन, अ, ठेवण्यासाठी पण आहे, याच्यामध्ये तुम्ही मेडिसिन वगैरे ठेवू शकता. ही तीस रुपयाला आहे बॉक्स. तर आपण इकडे बघतोय ना राऊंडमध्ये तुम्हाला जर बास्केट वगैरे पाहिजे असेल ना तर ते पण, अ, तीस रुपयाला आहे बास्केट. तसंच इथे पुढे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला इकडे तीस रुपयाला बास्केट वगैरे बघायला मिळेल. तसंच पुढे आपण आलो तर तुम्हाला इकडे लहान मुलांसाठी प्लेट्स, चम्मच आणि असा ग्लास बघायला मिळेल तीस रुपयाला. तसंच मल्टिपल स्टँड वगैरे बघायला मिळेल तुम्हाला, पेन किंवा चम्मच वगैरे ठेवण्यासाठी डायनिंग टेबलवरती, ऑफिसमध्ये टेबलवर ठेवण्यासाठी तुम्हाला हे मल्टिपल स्टँड बघायला मिळेल आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे फक्त तीस रुपये. तुम्हाला काचेच्या बरण्या पाहिजे असेल लोणची वगैरे ठेवण्यासाठी तर त्याही अवेलेबल आहेत इकडे तीस रुपयाला काचेचे, अ, बरण्या आहेत. तसंच पुढे तुम्ही बघाल तर तुम्हाला इकडे, अ, डब्बे बघायला मिळतील. दोन कलरमध्ये तुम्ही बघू शकता, ब्लू आणि पिंक अशा दोन कलरमध्ये तुम्हाला इथे डब्बे बघायला मिळतील. मोठ्या साईजमध्ये एक मीडियम साईज आहे आणि तीस रुपये किंमत आहे तशी. तसेच अशा प्रकारच्या जाळी बघायला मिळतील तीस रुपयाला. तसं इकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता तिकडे जे टोपली वगैरे आहेत तीस तीस रुपयाला अशा प्रकारच्या टोपल्या बघायला मिळतील तीस रुपयाला. अ, वेगवेगळ्या रेंजमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. रेंज तर सेम आहे तीस रुपये. तुम्ही बघू शकता ऑप्शन्स तुम्हाला खूप बघायला मिळतील. पाण्याचे जग आहेत तुम्ही असे बघू शकता तीस रुपयाला. जसे आपण याच्यामध्ये चपाती वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही डबे बघू शकतात, ही तीस रुपयाला आहेत. याच्यामध्येही तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. मसाले वगैरेसाठी जर तुम्हाला डब्बा पाहिजे असेल तर तो पण आहे. वेगवेगळ्या, अ, तुम्ही बघू शकता शेपमध्ये आहे आणि तीस रुपये त्याची किंमत आहे. तसंच कांदे बटाटे ठेवण्यासाठी इथे टोपले आहेत, त्याही तुम्हाला इथे तीस रुपयाला ब-, बघायला मिळतील.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.